नमस्कार मंडळी, Urbanic Star मध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. उन्हाळ्याचा सीझन म्हणजे लग्नसराई, गेट टुगेदर्स आणि पार्टीचा धमाका आणि अशा प्रसंगासाठी साडी ही हवीच, पण तीही हलक्या वजनाची, फॅशनमध्ये आणि स्टायलिश. तुम्हीसुद्धा साडी घेताना असा विचार करत असाल ना की काहीतरी सुंदर पण आरामदायी अशी साडी हवी, लग्नासाठी काही क्लासी पाहिजे पण खूप महाग नको, अरे ऑफिसमध्ये पार्टी आहे तरी साडी एकदम हटके असली पाहिजे, मग हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहात 8 सुंदर फ्लोरल प्रिंटेड, वजनाला हलक्या पण डिझाईनमध्ये रॉयल अशा साड्यांच्या खास डिझाईन्स. पहिली साडी मंडळी, ही ऑर्गेन्झा साडी हलकी, पारदर्शक आणि एकदम एलिगंट आहे. उन्हाळ्यासाठी नेसायला ही उत्तम साडी आहे, कारण ती स्किनला चिटकत नाही. दिसायला एकदम फॅन्सी पण नेसायला अत्यंत हलकी अशा या ऑर्गेन्झा साडीवरचा फ्लोरल सिक्विन वर्क साडीला एक रॉयल टच देतो. क्लासी ओकेजनसाठी ही साडी एफोर्टलेसली उठून दिसते. या साडीची किंमत रुपये 9,999 असून सध्या 82% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1,799 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. दुसरी साडी मंडळी, ही पॉली Chiffon साडी गडद निळा रंग आणि त्यावरची फुलांची नक्षी यामुळे खूप आकर्षक दिसते. या साडीचं कापड एकदम हलकं आणि मऊ आहे, त्यामुळे नेसायला हलकी आणि सांभाळायला पण खूप सोपी असल्याने अजिबात गरम होणार नाही आणि खूप आरामदायक वाटेल. साडीवर पांढऱ्या आणि राखाडी रंगाच्या मोठ्या फुलांची सुंदर डिझाईन साडीला एक ताजा आणि मॉडर्न लुक देते. या साडीची किंमत रुपये 2,799 असून सध्या 76% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 671 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. तिसरी साडी मंडळी, तुम्हाला पारंपरिक दिसणं हवंय पण जड फॅब्रिक नको आहे, तर ही मैसूर सिल्क साडी एकदम योग्य पर्याय आहे. या साडीचा रंग हलका क्रीम आणि गोल्ड टोनमध्ये आहे. साडीचे चमकदार आकर्षक पिवळ्या रंगाचे काठपदर आणि त्यावरील फुलांची किंवा पारंपरिक डिझाईनची विणलेली नक्षीकाम यांचे कलर कॉम्बिनेशन खूप मोहक आणि प्रसन्न वाटते. या साडीची किंमत रुपये 8,400 असून सध्या 88% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1,008 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता.
चौथी साडी. मंडळी, जर तुम्हाला उन्हाळ्यात सुंदर, स्टायलिश दिसायचं असेल आणि त्याचबरोबर आराम पण हवा असेल, तर ही फ्लोरल प्रिंटची हलकी पॉली शिफॉन साडी तुमच्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. या साडीचा सुंदर आणि डोळ्यांना शांत वाटणारा हलका निळा रंग उन्हाळ्यात खूप कूल आणि फ्रेश लुक देतो. साडीवर गुलाबी, लाल, केशरी रंगाच्या सुंदर फुलांची आणि हिरव्या पानांची डिझाईन नाजूक आणि अप्रतिम आहे. यामुळे साडीला खूप नैसर्गिक आणि समरी लुक मिळतो. या साडीची किंमत 2799 असून सध्या 78% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 615 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. पाचवी साडी. मंडळी, बनारसी सिल्क ब्लेंड फॅब्रिकची ही साडी शाही आणि पारंपरिक दिसत आहे. हा गडद गुलाबी रंग इतका सुंदर आणि आकर्षक रंगाची साडी नेसल्यावर भारतीय स्किन टोनवर अप्रतिम दिसतो आणि तुम्हाला एक रॉयल क्लासी लुक मिळतो. या साडीचं खरं सौंदर्य तिच्या काठ आणि पदरावर केलेल्या जरी कामात आहे. या साडीमध्ये तुम्हाला 4 कलर ऑप्शन्स मिळतात. या साडीची किंमत रुपये 8299 असून सध्या 76% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1999 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. सहावी साडी. मंडळी, ही पॉलिसिल्कमध्ये येणारी गडद निळसर हिरव्या रंगातील हलकी पण सुंदर चमक असणारी साडी आहे. संपूर्ण साडीवर विशेषतः काठावर आणि पदरावर सुंदर फुलांची आणि पानांची नाजूक एम्ब्रॉयडरी केलेली आहे. ही एम्ब्रॉयडरी गुलाबी, सोनेरी, हिरव्या अशा अनेक रंगांच्या धाग्यांनी केल्याने गडद टील रंगावर खूप छान उठून दिसते आणि साडीला एक नाजूक लुक मिळत आहे. ही साडी जास्त भरजरी नाही, पण तरीही खूप एलिगंट आणि लक्ष वेधून घेणारी आहे. या साडीची किंमत रुपये 7499 असून सध्या 80% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1499 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. सातवी साडी. मंडळी, उन्हाळा आलाय आणि तुम्हाला हव्यात एकदम हलक्या फुलक्या आणि फ्रेश साड्या, तर मग आजची ही साडी खास तुमच्यासाठीच आहे. या साडीचे फॅब्रिक कॉटन ब्लेंड असल्याने उन्हाळ्यात घाम अजिबात येणार नाही आणि तुम्हाला दिवसभर एकदम फ्रेश आणि कम्फर्टेबल वाटेल. पूर्ण साडीवर ही गुलाबी फुलांची प्रिंट आहे, जी खूप जास्त भरलेली पण नाही आणि अगदी रिकामी पण नाही. तसेच या साडीच्या काठाला गुलाबी रंगाची गोंड्यासारखी लेस डिझाईन पाहायला मिळते, जी साडीला खूप गोड लुक देते.
या साडीची किंमत रुपये 3999 असून सध्या 79% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 879 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. आठवी साडी. मंडळी, बिझी शेड्यूलमध्ये साडी नेसणं शक्य नाही, तर मग ही रेडी टू वेअर साडी तुमच्यासाठीच आहे. कॉटनमध्ये येत असलेली पिवळ्या रंगाची साडी उन्हाळ्यासाठी परफेक्ट आहे. साडीवर लाल, हिरव्या आणि सोनेरी रंगाच्या धाग्यांनी सुंदर फुलांचं विणकाम केलेलं आहे. या साडीचा काठ आणि पदर विणलेला आहे, ज्यामुळे साडीला एक पारंपरिक लुक येतो. ज्यांना साडी नेसायची भीती वाटते किंवा वेळ नसतो, त्यांच्यासाठी ही ready to wear sari best option आहे की नाही? तुम्हाला ही कन्सेप्ट कशी वाटली, कमेंट करून मला नक्की सांगा. या साडीची किंमत रुपये 4599 असून सध्या 69% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1425 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. मंडळी, तुम्हाला या आठही साड्यांपैकी कोणती साडी सगळ्यात जास्त आवडली, खाली कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो, व्ह्यू प्रोडक्ट्स बटनावर क्लिक करून तुमची आवडती साडी ऑर्डर करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच ट्रेंडिंग व्हिडिओसाठी Urbanic Starला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन, नवीन ट्रेंड आणि तुमच्यासाठी खास फॅशन टिप्स घेऊन. धन्यवाद.